माय काय असते बघा. आभाळातनं या धर्तीवर आजवर कुणी पडलेलं नाही, आभाळातनं या धर्तीवर आजवर कुणी पडलेलं नाही. गुरुशिवाय कधीच कोणाला विद्या प्राप्त झालेली नाही. प्रत्येकाची काळजी घ्यायला देवाकडे खरंच खूप वेळ नाही, म्हणून तर देवाने प्रत्येकाला दिली आहे सुंदर अशी एक आई. आणि या आई या शब्दात खरंच खूप सामर्थ्य लपलेलं आहे मायबापांनो. आ म्हणजे आत्मा तर ई म्हणजे ईश्वर, आणि जिचा आत्मा ईश्वर रूपी आहे ना अशी म्हणजे आई. आणि खऱ्या अर्थाने जिचा आत्मा ईश्वर रूपी अशी म्हणजे आई. आ म्हणजे आत्मा तर ई म्हणजे ईश्वर, आणि जिचा आत्मा ईश्वर रूपी अशी म्हणजे आई. आणि जिचा फक्त आत्मा जर ईश्वर रूपी असेल तर ती किती महान आहे याचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही. परंतु तरीही करायचं म्हटलंच तर हर पल में खुशियां देती है माँ, अपनी जिंदगी से जीवन बना देती है माँ. माँ की पूजा करो भगवान की नहीं, क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ. भगवंताला सुद्धा जन्म देणारी एक आई आहे माईबापांनो. म्हणून त्या आईची सेवा करणं जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ज्याच्या जीवनातली आई जाते ना त्याला खऱ्या अर्थाने आईची किंमत कळत असते. ज्याच्या जीवनामध्ये ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा. त्याचप्रमाणे ज्याच्या जीवनातले मायबाप निघून गेलेत ना त्याला मायबापाची किंमत विचारा. मी आज फक्त आई नाही सांगणार तुम्हाला, बापही आपल्या जीवनामध्ये तितकाच महत्त्वाचा आहे. कारण आपल्या आईचं जितकं आपल्या लेकरांवरती प्रेम असतं ना, अगदी त्याच्याही पेक्षा कैक पटीनं जास्त बाप आपल्या लेकरांवरती प्रेम करत असतो. आईचं प्रेम किती असतं सांगते आणि बापाचं किती असतं ऐका. आईचं प्रेम किती असतं माझ्या जीवनातलं एक उदाहरण सांगते. मी अगदी लहान असताना मी ज्या रस्त्याने रोज शाळेमध्ये जायचे ना मायबापांनो, इयत्ता पाचवी सहावीला असेल, त्या रस्त्याने शाळेमध्ये जायचे आणि त्या रस्त्यावरती रोज नऊ वाजायच्या टायमिंगला एक आजीबाई उभ्या असायच्या. रोज नऊ वाजायच्या टायमिंगला त्या आजीबाई त्या ठिकाणी असायच्या. रोज अंतकरणामध्ये प्रश्न निर्माण व्हायचा की अगदी नऊच्या टायमिंगला या आजी या ठिकाणी कशासाठी थांबत असतील. रोज प्रश्न निर्माण व्हायचा आणि एक दिवस घरूनच विचार करून केले की आज मात्र आजींना प्रश्न विचारायचा, तुम्ही या ठिकाणी कशासाठी थांबता. सकाळी सकाळी उठले, रोज हातामध्ये डब्बा असायचा, आसुसलेला भाव त्या आजींच्या चेहऱ्यावरती दिसायचा. अगदी नऊ वाजायच्या टायमिंगला त्या आजी त्याही दिवशी त्या ठिकाणी होत्या. मी आजींना प्रश्न विचारला, आजी तुम्ही रोज अगदी नऊ वाजायच्या टायमिंगला या ठिकाणी कशासाठी थांबता, तुम्हाला काही हवंय का? तुमच्या चेहऱ्यावरती आसुसलेला भाव दिसतो, तुम्हाला भूक लागली का? म्हटलं माझ्याकडे डब्बा आहे, तुम्हाला डब्बा देऊ का? त्यावेळेला आजींनी दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. एवढं उत्तर प्रत्येक जण घरी घेऊन जा. आजी म्हणतात, अगं मी अगदी नऊ वाजायच्या टायमिंगला रोज या ठिकाणी थांबते ना, त्याचं कारण असं आहे, मी माझ्या पोटाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी नाही थांबत. रोज या रस्त्याने जी नऊ वाजायच्या टायमिंगला लाल रंगाची गाडी जाते ना ग, त्या गाडीतला माझा मुलगा असतो. तो मुलगा माझ्याशी बोलत नाही, पण त्याचा चेहरा पाहिल्याशिवाय माझा दिवस जात नाही ना, दिवस जात नाही. मी माझ्या पोटाची भूक भागवण्याकरता त्या ठिकाणी थांबत नाही, तर माझ्या अंतकरणाची भूक भागवण्याकरता या ठिकाणी थांबते. इतकं आईचं अंतकरण आपल्या लेकरांकरता आसुसलेलं असतं माईबापांनो. म्हणून त्या आईची सेवा करा. गेल्यानंतर दशक्रियाविधी, पिंडदान, वर्षश्राद्धविधी हे प्रत्येकजण करतात हो, परंतु जिवंतपणे त्या माईबापाची सेवा करावी. आणि बाप जीवनात किती महत्त्वाचा आहे सांगू. बाप म्हणजे हा माझ्या अंतकरणातला विषय आहे. कारण आज या नारदाच्या गादीवरती मी उभी ना, त्याचं कारण माझा बाप आहे. आणि ज्याच्या जीवनातला बाप जातो ना माईबापांनो, दिसलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये तो त्याचा बाप शोधत असतो. आणि ज्याच्या जीवनातली आई जाते ना, दिसलेल्या प्रत्येक महिलेमध्ये तो त्याची आई शोधत असतो. इथे बसलेले जे टोपीवाले माणसं मला दिसतात ना, खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये मी माझा बाप शोधते. महाराष्ट्रभर कीर्तन करत असताना खऱ्या अर्थाने त्या बापाची उणीव मला माझ्या जीवनामध्ये भासते, पण खरोखर त्या बापाचं स्वप्न होतं म्हणून मी आज या नारदाच्या गादीवरती उभी. फक्त त्या मेलेल्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता मी रात्रंदिवस कष्ट करते. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त त्या बापाचं स्वप्न मला पूर्ण करायचंय. माझ्या जीवनामध्ये पैसा मिळावा, प्रसिद्धी मिळावी हा माझ्या जीवनातला उद्देश नाहीये. पैसा, प्रसिद्धी हे माझ्या जीवनातलं दुय्यम स्थान आहे. सांगू तुम्हाला, माऊलींची माझ्यावरती इतकी कृपा आहे, त्या माऊलींच्या कृपा आशीर्वादाने खरोखर पैसा, प्रसिद्धी सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये मला मिळाल्या. कुठल्याच गोष्टीची कमतरता त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं ठेवली नाही. परंतु तो बाप आज जिवंत नाही ना, याचं फार मोठं दुःख आहे. फक्त आज या नारदाच्या गादीवरती उभी ना, माझा बाप ज्या दिवशी या जगातून गेला ना मायबापांनो, त्या दिवशी पिंडदानाच्या ठिकाणी मी संकल्प केला होता. तुमच्या इकडे करतात ना पिंडदानाच्या वेळेला, कुणी चहा सोडून देतं, कुणी प्रत्येकाचा वेगळा वेगळा संकल्प असतो. तसा दशक्रिया विधीच्या दिवशी माझा बाप या जगात नव्हता आणि त्या पिंडदानाच्या ठिकाणी मी संकल्प केला. मी वडिलांना नाना म्हणायचे. मी म्हटलं, नाना तुमची इच्छा होती ना तुमच्या मुलीनं कीर्तन करावं, प्रवचन करावं, तुमचं लेकरू असं कीर्तन करेल, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर मला आज असं वाटतंय, माझा बाप ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्या बापाला आनंद झाल्याशिवाय राहत नसेल.
फक्त जीवनामध्ये दुःख इतकंच आहे. माऊली म्हणतात ना, मी माझ्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरीसारखा विराट ग्रंथ लिहिला, मी माझ्या जीवनामध्ये रेड्यामुखी वेद बोलवला, मी माझ्या जीवनामध्ये निर्जीव अशी भिंत चालवली, परंतु या सर्व गोष्टींचं कौतुक करणारी माझी आई रुक्मिणी माता आणि माझे वडील विठ्ठलपंत जिवंत नाहीत ना, याचं मला फार मोठं दुःख वाटतं. तसं आज महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं नाव होत असताना हे सगळं विश्व पाहण्याकरता, हे सगळं वैभव पाहण्याकरता तो बाप माझ्या जीवनामध्ये जिवंत नाही ना, याचं मला फार मोठं दुःख वाटतं मायबाप. आणि बाप तो बाप असतो बघा, बाप आणि माय समजायला फार अवघड असते. माय.
उरामंदी माया त्याच्या, उरामंदी माया त्याच्या, काळ मेघावनी. उरामंदी माया त्याच्या, काळ्या मेघावनी. दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापरा, उमगाया बापरा. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप समजायला फार अवघड असतो मायबापांनो. सांगून जाईल तुम्हाला, प्रेमाची सावली देणारं झाड आई असली तरी त्या झाडाप्रमाणे खंबीर उभा असणारा आपला बाप असतो. अरे प्रेमाची सावली देणारं झाड आई असली तरी त्या झाडाप्रमाणे खंबीर उभा असणारा आपला बाप असतो. मायेचा सागर आई असतो. स्वप्न पाहणं आईनं शिकवलं असलं तरी त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याकरता जो रात्रंदिवस काबाड कष्ट करतो ना, तो आपला बाप असतो.
बाप माझा मायेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा ढासळते घर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा ढासळते घर. बाप माझा कणखर कणा, त्याच्या हृदयात लाजाळूची संवेदना.